मंत्री दादा भुसे घेणार राज ठाकरेंची भेट. हिंदी भाषा निर्णयाबाबत सरकारची भूमिका समजावून सांगणार. अखेर अबू आझमी यांनी मागितली माफी. वारी संदर्भात केलं होतं वादग्रस्त वक्तव्य. कुणाच्याही भावना धार्मिक भावना दुखावण्याचा हेतू नसल्याची पोस्ट. दहिसर विधानसभा प्रमुखपदी तेजस्वी घोसाळकर. तेजस्वी यांची नाराजी दूर करण्याचे उद्धव ठाकरेंचे प्रयत्न. तेजस्वी घोसाळकर पक्षात नाराज असल्याची होती चर्चा. संतोष देशमुख हत्येप्रकरणी विशेष मकोका कोर्टात आज सुनावणी. वाल्मिक कराडच्या संपत्ती जप्ती संदर्भात सुनावणी होणार. कराडच्या दोषमुक्ती अर्जावर युक्तिवादाची शक्यता. कोकण विदर्भात पुढील पाच दिवस मुसळधारेचा इशारा. मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गात अतिमुसळधारेचा अंदाज. तर गोदावरी नदीची पूरसदृश परिस्थिती अजूनही कायम. ट्रम्प यांच्याकडून युद्धबंदीची घोषणा. इराण काही ऐकेना. इराणचा इस्रायलवर पुन्हा क्षेपणास्त्र हल्ला. काही वेळापूर्वीच तेल अवीवमध्ये स्फोट.